करायला लागेल तुम्ही लोक सगळी जर आवरा.
आज इंटर आंतरराष्ट्रीय सागरी स्वच्छता किनारा स्वच्छता दिवस आहे.
ओके.
तर सागरी सीमा मंच या गतिविधी आयामातून आपण हा सागरी किनारा स्वच्छता मोहीम किंवा अभियान हे हातात घेतलेलं आहे. तर स्वच्छतेला घेऊन हे जास्त लोक कोण हे नसतात, सिरियस नसतात, म्हणून ही जनजागृती आणि जनजागृती जनतेमध्ये यावी म्हणून हा कार्यक्रम. आणि सागरी सीमा ही आपलीच सीमा असून तर तिची सुरक्षेची पण जबाबदारी आपण घ्यायची आहे.
ओके. ते कोण सर आहेत दुसरे ना ठेवा बघा. सो हॅलो फ्रेंड्स, मी संजय पाटील, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये seaking double zero सेवनमध्ये. मित्रांनो, इथे सागरी किनाऱ्याच्या स्वच्छता चालली आहे इथे आणि मी यांना एक व्हिडिओ पण दाखवला. नमस्कार मित्रांनो, मी सनी पाटील. आपण बघता तुम्ही तुम्ही लोक कमेंट करता का समुद्रात कचरा नका टाकू. इथे बघा काय आहे, हे बघा डोंगराचा का कचऱ्याचा एक कुठला कचरा आहे बघा. बॅग्स आहेत ग्रीन कलरच्या मित्रांनो, नो ग्रीन कलरच्या बॅग आहेत या, ग्रीन कलरच्या बॅग, ब्लॅक कलरचा बॅग, म्हणजे हे कुठलं तरी रेस्टॉरंट, हे मॉलमधले कचरे आहेत मित्रांनो. हे बघा, हे एकत्र एक काय होतं माहिती आहे, एक टेम्पो येतो त्यांचा रात्री टायमाला आणि ते हे बघा किती कचरा येते, किती कचरा येते बघा. हे बघा, हे बघा, आम्ही आम्ही मावर साफ करतोय बोटीमध्ये बघा. आणि हे बघा, काय बोलणार तुम्ही सांगा. जिस्त जा व्हिडिओ जास्त जास्त शेअर करा मित्रांनो. बघा किती कचरा चालला आहे बघा. हे मॉल्स बिटल्स हे कचरा आहे, मॉल्स हॉटेल्स बिटल्स हे कचरा आहे हे बघा. मित्रांनो आपला व्हिडिओ शेअर करा. Bye bye. बघा मी फिशिंगला आलेलो, मावर साफ होत आहे, अजून काम आहे मला तिथे पण बघा. दीप दीपा मावर साफ करतोय बघा. Bye bye. हे बघा मित्रांनो, केवढे लोक आहेत बघा इथे साफ करायसाठी, किती जण आलेत बघा. हा एका साईडला घ्या बघा मित्रांनो, मस्त. याने का आपला ट्रॉम्बेच भेटते साफ करायला. <laughs> थांब थांब थांब.
एक मिनिटात अशी उभे राहा.
चला. सो फ्रेंड्स, इथे ना स्वच्छतेचं अभियान चाललं आहे. किनारपट्टी जेवढे पण आपले किनारपट्टी आहेत ते सर्व साफ करायचं चाललं आहे. ते इकडे सगळे लोक कॉलेजचे, मु युनिव्हर्सिटी ऑफ मुंबई ठाणा तुम्ही बघू शकता. ते तिकडे बघा.
हाँ, very good, very good, very good. हाँ, थोड़ा थोड़ा पीछे हो जाओ, थोड़ा पीछे हो जाओ, थोड़ा पीछे, थोड़ा पीछे.
मुंबई सिटी आणि तिकडचे पण कॉलेजचे आले आहेत, तिकडचे पण कॉलेजचे आले आहेत.
हेलो हीरो, हीरो, थोड़ा दूर से निकालना फोटो. सब लोग आने जैसा निकालना एक फोटो. सब लोग आने जैसा, हाँ, सब लोग आने जैसा एक फोटो निकालो.
पैसे येते.